जय श्री कृष्ण सख्यांनो, मैत्रिणींनो. श्रावण महिना किंवा चातुर्मास सुरू झाला की सर्व सणवार येतात, जसं की नागपंचमी, गोकुळाष्टमी, पोळा, गणपती, महालक्ष्मी, नवरात्र, दसरा, दिवाळी, हे सर्व तर मोठे मोठे सण. पण या व्यतिरिक्त बरेच छोटे छोटे सणसुद्धा येत असतात आणि आपल्याकडे प्रत्येक मोठ्या सणाला पुरणपोळीचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. कारण पुरणपोळी हे भारतीय संस्कृती आणि परंपरा जपणारं, भगवंताला अर्पण केलं जाणारं पंचपक्वान्नाचं जेवण. मग हे पुरणपोळी बनवण्यासाठी जुन्या काळात पाटा वरवंटा वापरला जायचा. त्यानंतर घराघरामध्ये पाटा वरवंट्याऐवजी पुरणपात्र आलं आणि आता तर घराघरात मिक्सर आल्यामुळे ना पाटा वरवंटा ना पुरणपात्र हे दोन्ही आता कोणीच वापरत नाही. पण सख्यांनो, मिक्सर हा लाईटवर चालतो आणि या पावसा पाण्याच्या दिवसांमध्येच सर्व सणवार असतात आणि बऱ्याच वेळा वारं वादळ आणि पावसामुळे पूर्ण एक एक दिवस, दोन दोन दिवस लाईटच येत नाही. मग इन्व्हर्टर पण बंद पडतो आणि अशा वेळी मग जर पुरणाचा स्वयंपाक करायचा असेल तर ते पुरण, ती पुरणाची डाळ शिजवून वाटणार कशी असा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडतो. काय करावं काही सुचत नाही आणि मग लाईट येईपर्यंत वाट पाहावी लागते किंवा मग पुरणाची जाळी घेऊन त्यामध्ये तास दोन तास ती डाळ वाटत किंवा रगडत बसावी लागते. पण सख्यांनो, याच अतिशय मोठ्या समस्येचं समाधान मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला खूप उपयोगी पडेल. चला तर मग मी तुम्हाला पुरण वाटण्यासाठी एक सोपी ट्रिक सांगते. अगोदर नेहमीप्रमाणे पुरणाची डाळ स्वच्छ धुवून व्यवस्थित मऊ शिजवून घ्या. मग त्यामधलं राहिलेलं सगळं पाणी कटाच्या आमटीसाठी काढून घ्या. मग डाळीमध्ये पाणी बिलकुल राहायला नको याची मात्र काळजी घ्या. मग ही एकदम मऊ शिजलेली कोरडी डाळ एका बाउलमध्ये काढून घ्या. आणि मैत्रिणींनो, प्रत्येक घरामध्ये एक कांदा कटर हे असतंच. मग हे अशा प्रकारचं कांदा कटर आधी स्वच्छ धुवून घ्या आणि स्वच्छ पुसून घ्या, म्हणजे डाळीला कांद्याचा वास येणार नाही. मग ती शिजवलेली डाळ त्या कांदा कटर पॉटमध्ये टाका आणि फिरकी लावा आणि झाकण लावून जसं कांदा कट करतो तशीच ही डाळ कटरमध्ये फिरवत राहा. अगदी पाच ते दहा मिनिटात जसं मिक्सरमध्ये पुरण तयार होतं तसंच या कांदा कटरमध्ये सुद्धा अगदी मऊ छान पुरणाचा गोळा तयार होतो. चला तर मग मैत्रिणींनो, नक्की ही ट्रिक वापरून एकदा पुरण करून पहा, म्हणजे तुम्हाला अडचणीच्या वेळी कधीही परेशान व्हायची गरज पडणार नाही. म्हणजे तुम्हाला मेहनत कमी, वेळही कमी आणि अगदी सोप्या पद्धतीने पुरणाची पोळी तयार करण्यासाठी मदत होईल. चला तर मग नक्कीच करून पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि माझी ही ट्रिक तुम्हाला खरंच आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जय श्री कृष्णा.
स्तोत्र, मंत्र, संपूर्ण भगवद्गीता, एकनाथी भागवत आणि श्रीमद भागवत कथा नित्य ऐकण्यासाठी आणि त्याचबरोबर डोहाळे, पाळणे, उखाणे आणि खास महिलांसाठी किचन टिप्स हे ऐकण्यासाठी माझ्या या चॅनलला आपण अजून सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि हो, लाईक व शेअर करायला विसरू नका.